नमस्कार मित्रांनो मित्रांनो या शेतकऱ्यांचे सरसकट पीक कर्जमाफी करण्यासाठी काल राज्य शासनाने GR निर्गमित करून मान्यता दिली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आहे हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय या ठिकाणी काय आहे पहा. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट लाख नव्याण्णव हजार एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी या लेखा शीर्षांतर्गत निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जुलै दोन हजार एकोणावीस आणि ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे तसेच पूरपरिस्थितीमुळे नुकसान झाले होते त्या सर्व शेतकऱ्यांची सरसकट पीक कर्जमाफी करण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.